लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कमेंट करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कमेंट करा, लाईक करा.
असं करून बघ कसं.
पूजा.
सृष्टीला कर आज मी काल केलते.
बसली एकदम आणि शाळेत जाताना गडबड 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 करते.
मग पूजा करत नाही.
तेच म्हणायला लागले, मग काम कराच पण नाही, बसायचं निवांत आणि जाताना आणि गडबड करायचं. आता कराच नाही मला माहित आहे त्यांना, तरी पण आणि मी नग तू नग. आता देव आहे घरात, करावं आहे का बघायचं काय तर काय. भांडे तर सकाळीच घासले आहे, पडली बघ.
पप्पांची लक्षात ठेव.
हॅलो, नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे.
चांगली.
लाईव्हमध्ये स्वागत आहे. कमेंट करा, लाईक करा. सगळ्यांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कमेंट करा, लाईक करा.
काय म्हणताय गणपती बाप्पा? अरे जोरात केला गे डेकोरेशन.
झोपाळा झोपाळा.
हा, तर झोपाळमध्ये भाव वाढले की गणपती.
मग
हम्म.
ए नाही, मग तू का बरं केली नाही डेकोरेशन? भारी केला हो.
हम्म.
ते किती लाख बाकी भेटलं मागची फुलाची?
ते ते
मागे ते.
गेल्या वर्षीची ते.
याचेच की गेल्या वर्षी आणलेले ते 100ला चार काय की तीन का चार.
हा हा. मग हलवल्यावर हे होत नाही?
काही होत नाही.
आप कहाँ से हो मॅडम?
चालते की.
सोलापूर से हूँ दादा.
का?
मग आता कोणतरी लेकर, कोण लेकर मेहनती तुमच्या बारकी
हो.
हा,
मागे एक टेकन जास्त तरी.
चार चार सगळे बारकीच आहे ती.
तरी पण एकदम खळाव असं.
लाईव्हमध्ये स्वागत आहे. कमेंट करा, लाईक करा. मी मुंबई बांद्राला राहतो. हो का दादा?
छान झालंय गणपती.
Okay okay.
हम्म.
लाईक करा केलं नसेल तर.
लक्ष्मी आहे ती.
हा, इथं नाही, आमच्या भावाच्या, आम्ही अजून भावाच्या घरी.
हा हा. काय भाजी नको?
हो.
ಇಲ್ಲ.
काल नाही फिरलो गणपतीला, वस्तीवर मिळालं नाही जाय.
हाय हाय.
4ला गेलो.
सिटीत Ganpati बसवले, कमी बसवली ते.
Thank you.
मोठे.
हा.
हा, यावेळी कमी दिसाल ते.
कसं काय? का परमिशन दिली रस्त्यावर?
हा, असं काय तर झालंय.
परमिशन दिनी ते.
हा, मी ते तर याडाकच नाही, भरपूर असतो ते.
कमेंट करा. आपको लाइक और सब्सक्राइब कर दिया है नंबर
टपा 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 गणपती मोठमोठे त्या वर्षी
हा
2 पर.
नाहीच आहे.
हा.
ओके दादा, thank you. मैं आपको रिटर्न कर देती हूँ.
बरं लवकर रक्कतंब्री या या ಬಂದ್ರೆ ಹಂಗೆ ರೊಕ್ಕ.
<laughs>
बदल रೊಕ್ಕ.
कमेंट करा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कमेंट करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
लोक 15 पाव 10 किलो लास्ट पाव किलो.
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कमेंट करा, लाईक करा. पिलू, उगं टाइमपास करू नका, उठा पटकन, आपापले कामं करा, उठा, उशीर होतोय. जा ए जा, तू वरचं झाडून ये. आप किती दिवसाचा गणेश बाप्पा मोरया बसवतो? 11 दिवसाचा दादा, 11 दिवसाचा आहे.
राकेश चिंदी ठीक आहे ನಾನು ಕ್ಯಾರೆ ಬೇಡ ಏನು. ಹಾ, ಮತ್ತೆ ರಾಕಿನೇ ಇಲ್ಲ.
11 दिवसाचं बसवतो दादा. आवाज येत नाही का? लाईव्हमध्ये स्वागत आहे. करा, लाईक करा. आवाज थोडं बाहेर मोठ्याने लागले, त्यामुळे येत नसेल. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा.
डेकोरेशन ते दररोज वेळ.
मुंबईला 2, 5 व 7 दिवस असतो. हो का दादा? नाही, आमच्याकडे 11 दिवस असतो.
बोला ना मला.
स्वागत आहे लाईव्हमध्ये, कमेंट करा.
10 रुपये.
10 रुपये.
ಇಲ್ಲ
ಸುಮ್ ಕೇಳಿ
ಇಲ್ಲ, ಇವು ಹುಳ
ಆಗ ಹುಳ ಹುಳ ಮಾಡ್ಕೊಡ್ತಾವ.
ಮತ್ತೆ ಅದು ಮೆಣಸಿನ್ಕಾಯಿ ನೋಡಿ ಹಾಕು.
ಮಿರ್ಚಿ 15 ಹಚ್ತೀನಿ.
ಡಾಕ್ಟರ್ ಕೊಡ್ತಾರ ರೊಕ್ಕ ತಂದಿಲ್ಲ.
लाईव्हमध्ये स्वागत आहे. कमेंट करा, लाईक करा.
ಕೊಡ ಹೋಗ್ತೀನಿ ಹೊರಗೆ. ಯಾರಿ ಮ್ಯಾಗ ಇಡ್ತು ಮನಿ?
ಹಾಂ, ಕೇಳಿ.
ಯಾರಿ ಮ್ಯಾಗ? ಆಗ
ವಾಪಸ್ ಬರ್ತಾನೆ.
5 ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟು.
गावी असतो 11 दिवसाचा. हो का दादा? Okay okay.
ನೋಡು.
10 ರೂಪಾಯಿ 5 ರೂಪಾಯಿ.
ಕೊಡು ಎಲ್ಲ.
ಎಲ್ಲ ಹಂಗೆ.
ಎಲ್ಲ ಇದು ಹಚ್ಚಲಾಗ ಕೊಡ್ತಾರೆ, ಸಾಯಂಕಾಲ ಕೊಡ್ತಾರೆ. ಹುಳ ಎಲ್ಲ ಹುಳ. ಕೊಡು.
ಹಾಂ.
ಒಂದ್ ಎರಡು ಕಡೆ ಕೊಡು. ಒಂದ್ ಎರಡು ಕಡೆ ಕೊಡು.
ಈಗ ಬರ್ರಿ.
ಎಲ್ಲ ದೋನ್ ಬಿ ಗಾಡಿ ಆಗೋದು.
ನಮ್ಗೆ ಯಾವ
ಮತ್ತೆ ಅದಕ್ಕೆ ಹೇಳ್ತೇನೆ, ದಿನ ಕೊಡ್ಬೇಕು.
ಯಾರಿಗ ಗುಡ್ಡಿ ತರ
लाईव्हमध्ये स्वागत आहे. कमेंट करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
ಅವು ಪಾರ್ಕೋದು ಸಾಲಿ ಇರ್ತವೆ ಮುಂಜಾನೆ.
बाप्पा बघा आमच्या घरचे कसे बसले आहेत.
5 ರೂಪಾಯಿ ಒಂದಲ್ಲ ಕ್ಯಾರಿ ಬ್ಯಾಗ್. ಮೊದ್ಲು ಮ್ಯಾಗ ಕ್ಯಾರಿ
ಏ ದಮ್ ದಮ್ ಆಯ್ತಮ್ಮ, ಆಯ್ತು.
काय
ಆಯ್ ಒಳಗ ಆಯ್.
<laughs> लाईव्हमध्ये स्वागत आहे. कमेंट करा.
ಒಂದ್ ತಾಸು ಈಗ ಎಷ್ಟು ಬಂದ್ರಿ?
ಮಕ್ಕೊಂಡಿದ್ದಿಲ್ಲಪ್ಪ, ಹ್ಯಾಂಗ್ ಮಾಡೋದು?
ಬರೋಣ.
ಮಳಿ ಮಳಿ ಬರ್ಲಿ ಹ್ಯಾಂಗ್ ಮಾಡೋದು?
ಬರ್ತದೆ ಅವಾಗ ಹೇಳೋದು. 15 ಸಾಕು.
लाईव्हमध्ये स्वागत आहे. कमेंट करा, लाईक करा.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे, कमेंट करा. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे, कमेंट करा. सगळ्यांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे, कमेंट करा, लाईक करा. पिलुआ.
लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. कमेंट करा, लाईक करा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईव्ह मध्ये सपोर्टिंग कमेंट. स्वागत आहे लाईव्ह मध्ये सर्वांचं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा. लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांना गणपती आगमनाच्या हार्दिक शुभेच्छा. कर की आवर पिलो, पटकन कपडे बदलून घे थोडे, ते औषध पी.
हाय मला जाईना.
ही टाकू नको आणि महाग आहेत मुलकाचं नास होते.
अरे चार वाटायला.
पोरं किती जेवण करते त्यांना. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कमेंट करा, लाईक करा.
मोठं उन्हाळ्याची आणते ती बी. आता ते मुकुट असलाय.
व्हिडिओ
पाटा असलाय त्याचा.
सकाळीच फोन केला. मम्मी, बुटे समजे किचकिच झाले बघ. आणि मग ते बुट किचकिच झाल्यावर हे खालची चप्पल असते का त्या बुटातल्या मधलं असं चालताना चालताना मग ते बुट नीट होत नाही, ते वाकडे तिकडे चालते ते बुट आणि ते बुटातल्या मधलंच निघतं बाहेर आणि तुला तसलं घाण हात लागतं.
मला 50 रुपये दे मग माझे 50.